नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आत्ता लगभग 7 वाजलेत. आम्ही घरातून निघालो 6 वाजता, काळोख होता त्यामुळे व्हिडिओला सुरुवात केली नाही. तर आत्ता आम्ही आलेलो आहे नदीवर. काल ॲक्च्युली गळ लावून गेलेलो, तर आज गळ चेक करायचे आहेत, काय लागतं की नाही बघूया. साधारण एक 25-30 गळ आहेत. तर ॲक्च्युली काय होतं आहे, गळ लावून गेल्यानंतर रात्री पाऊस पडतोय, त्यामुळं जरा गळ जरा वेस्ट जात आहेत पूर्ण. मगाशी म्हणजे फुल काळोख होता त्यामुळे व्हिडिओला सुरुवात केली नव्हती. तर आता व्हिडिओची सुरुवात केली आहे, तर आलेलो आहे नदीवर, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. ॲक्च्युली आम्ही नदीवर पोचलो आणि निघतानाच पाऊस आला, त्यामुळे आता गढूळ पाणी आलं आहे बघा थोडंफार. तर इकडे ठीक आहे, पण वरच्या नदीला पाणी नाही आलं पाहिजे, नाहीतर गळ आहेत ना काढता येत नाहीत. तर इथला एक, इथे 2 गळ आहेत ॲक्च्युली. इथला एक गळामध्ये काय नाही आहे, पुढच्या गळामध्ये बघूया. त्या दिवशी मध्ये आलेलो तेव्हा तिकडे पातं लागलं होतं. सकाळचं मंडळी मस्त वातावरण आहे आणि मगाशी ॲक्च्युली पाऊस पडला ना तर झिरप्यांना लगेच गढूळ पाणी आलं आहे बघा. नदीला अजून तेवढं पाणी नाही आलं आहे, नदीचं पाणी स्लो येतं. चला फायनली 10-12 गळ चेक करून झालेत. सुतेरी लागले, एक 1.5 फूट आहे वाटतं ना,
दीड फूट आहे.
आरामात ना, जबरदस्त लागले.
मोठी आहे.
इकडे आलाय ना,
गळ बहुतेक बहुत आहे. लागेल काटा आहे. हा काटा त्या
हा खाली काटा असतो ना तो, गल खालपर्यंत लागलाय मजबूत ना.
ते पण अजून जिवंत आहे.
काय गळ आहे बघ.
हा इकडे लागलाय, हे जाम गिल्लंय एकदम रे.
हा. काटा खाली बघ,
बघू हे बघा, मगापासून गल चेक करतोय करतोय करतोय, काय नव्हतं. तर आता सुतेरी तरी मोठीच्या मोठी लागले. चला सुरुवात झाले, बघूया अजून आहे 10-15 गल.
पकड पकड. काय काटा म्हणतो?
हा बघ खाली, हा बघ, हा शेपटीच्या इथे काटा, हा तो तो वरती, हा तो
हा ना, आता काय हिला गळ्यात बांधू?
<laughs> गळ्यात बांध नको, एड्या मारल बिरल. <laughs>
ढोपरा एवढी आहे.
आरामात डोपरा एवढी आहे, तेच बोललो ना, दीड एक फूट आहे. एवढी मोठी आहे बघा. कसं आहे म्हणजे जेव्हा संध्याकाळी गळ लावून घरी जातो ना, त्यानंतर सकाळी येतो तेव्हा काहीतरी भेटलं पाहिजे तर जरा बरं वाटतं. आज साधारण 30 एक गल आहेत, 30 एक गलाला त्यातले मला वाटतं 15 एक गल चेक करून झालेत, आता 15 एक गल आहेत, बघूया. चला मंडळी आलेलो आहे घरी. ॲक्च्युली काहीच भेटलं नाही, म्हणजे एक फक्त सुतेरी भेटली, त्याच्यानंतर बाकी गळांना काय लागलंच नाही. पाऊस पण खूप पडतो ना मध्ये मध्ये. आज ॲक्च्युली पाणी कमी होतं, पण मला वाटतं काल गल लावून पाऊस पडला, त्याच्याने मग कसं अर्ध्या ते पिसलांडे होते ना गळाला, म्हणजे पातेराच होता, त्यामुळे मासा काही जास्त धरला नाही. चला जाऊया घरी, पावसात भिजायला झाले, जरा फ्रेश होऊया मस्त. अवनी पण उठली असेल आता, 8 वाजले, 8ची गाडी पण गेली आताच. चला म्हणजे मस्त फ्रेश झालो आहे आणि आता निघालो मी संगमेश्वरला. ॲक्च्युली तिकीट बुकिंग करायची आपल्याला, मुंबईला जायची, तर त्यासाठी निघालो आहे. पाऊस पण आला बघा, रेनकोट वगैरे जरा घालतो प्रॉपर. कृष्णादा आहे, कृष्णादासोबत चाललेलो आहे. संगमेश्वर रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहे आपण आणि इकडे सध्या बांधकाम सुरू आहे. ॲक्च्युली पहिल्यांदा इकडे एकच रोड होता, तर आता त्या बाजूने पण रोड होणार आहे, म्हणजे इन आउट सिस्टम. तर आता बघूया तिकीट मिळते का पटापट. ट्रेनची काय तात्काळ तिकीट आपली झाली नाही, आता बघूया. आपली लालपरी स्टेशनवरून आपण आलेलो आहे आता संगमेश्वर डेपोला. इकडे पण काम सुरू आहे, तरी बऱ्यापैकी उचलली बिल्डिंग नाही, लवकर उचलली. हा गर्दी आहे भरपूर. हा संगमेश्वर डेपो. बुकिंग इथंच होते की?
नमस्कार.
उद्याची आहे का नालासोपारा?
बघायला लागेल ना टाका.
बघून घ्या एकदा. चला फायनली आपली लालपरीची बुकिंग झाली आहे. ट्रेनने नाही, लालपरीने जाणार आपण उद्या संध्याकाळी साखरपा अर्नाळा. ज्या गाडीने आलो होतो त्या गाडीने जाणार आहे. तर तिकीटचं तर झालं आहे, तर जाता जाता उमेशकडे आलो आहे. बरं आहेस ना?
जय महाराष्ट्र वडापाव.
जय महाराष्ट्र वडापाव आपला देवरुख रोडला आहे. तर संगमेश्वरला आल्यावर कसं इकडे तर एकदा तरी होतंच खाना. तर सांगितलेलं खास मगाशी ऑर्डर दिली होती पॅटीस. या रे पोरांनो, एक एक पीस घ्या. अरे खाल्ला तुम्ही? हरी ओमा इकडे नाश्ता करूया आणि मग
नाश्ता करून परतीच्या प्रवासाला
निघूया मग.
आज अळंबी शोधायला जायचं आहे.
हां अळंबी शोधूया संध्याकाळी जरा, काय भेटली तर भेटली. चला म्हणजे नाश्ता करून झाला आहे. तर तो आपला मुंबई गोवा हायवे तिकडून रोड गेला रत्नागिरीला, ब्रिज बनणार आहे तिथे. आणि हा इकडे देवरुख रोड, देवरुख रोडला इकडे जय महाराष्ट्र वडापाव सेंटर. नाश्ता करून झाला. आता आईला थोडीशी काय पठाणी पावडर घ्यायची आहे तिकडे भुरावण्यांकडं, तिकडे जाऊन मग निघूया. चल रे म्या, बाय. चला रे.
तर इथे घ्यायचे पठाणी पावडर, इथे भेटेल ना?
पठाणी पावडर.
तर चला आपण आता परत निघालोय. खाली मार्केटमध्ये जरा जाऊया. हा इकडे रोड गेला रत्नागिरीला, तर खाली कोंबडी गल्ली, कोंबडी गल्लीतून जरा खाली जाऊ, छोटी मोठी शॉपिंग करूया. पठाणी पावडर घेतले इकडे, बाकी थोडं मार्केट फिरू आणि लगेचच निघूया. घरी जाताना मंडळी फणसवण्यामध्ये आलो आहे. तर इकडून आपण आलो संगमेश्वरवरून. हा रोड गेला इकडे कळंबस्ते उमऱ्यामध्ये आणि इकडचा रोड जातो आपल्या नायरी निवळीमध्ये. तर इकडेच आपलं हे रामदास दादाचं वडापाव सेंटर आहे. तर इथे ॲक्च्युली आपल्याला घ्यायचं थोडं चहा वगैरे पिऊ, कारण मूड झाला आहे चहा प्यायचा. तर चहा वगैरे पिऊया आणि मग पुढे जाऊया. कधी जर फणसवण्या बाजूला आलात तर इकडे वडापाव तुम्हाला मिळतो. म्हणजे टायमिंग काय असतो?
सकाळी 7 ते संध्याकाळी 8-10 वाजेपर्यंत.
अच्छा, एवढं तुम्हाला मिळून जाईल. कॉफी, चहा, वडापाव, बटाटा भजी, मिसळपाव, रस्सा वडा, पॅटीस आणि चपाती भाजी, सगळं गरमागरम. पावसाने तसा आज आराम केला आहे, पण म्हटलं जाता आता चहा पिऊया, चहा प्यायला या.
हा, एक नंबर. स्टँड गेलाय ना?
चला मंडळी, एक काम तर झालं. ॲक्च्युली झालेलं काय माहीत आहे का, ऑनलाईन जी MSRTCची वेबसाईट आहे तर त्याच्यावरती सगळी बुकिंग दाखवत होते, म्हणून मग तात्काळ तिकीटसाठी आज गेलेलो आम्ही. तर तात्काळ तिकीट पण <laughs> नाही मिळाली, थोडासा उशीर झाला वाटतं. आम्ही बरोबर 11ला पोचलो, पण ते जे तिकीट काढणारे होते आमच्याकडे 1-2 नंबर होते आणि आमचा नंबर आला तोपर्यंत ती पण बुकिंग झाली. मग म्हटलं आता काय करायचं, तर म्हटलं जाऊया संगमेश्वर डेपोमध्ये. तर तिकडे गेलो तर समजते साखरपा अर्नाळा गाडी खाली आहे. काय माहिती, ऑनलाईन आणि मॅन्युअल फरक आहे, बराच फरक आहे. किती पण आपण इंटरनेटच्या जगात गेलो ना तरी कठीण आहे. असो, जाऊ दे, तिकीट मिळालं आपल्याला. तर उद्या संध्याकाळी आहे 7ची गाडी. अवनी, अवनी, ए अरे ब्लॅकी पण आहे काय रे ब्लॅकी?
पुढे येऊन कधीच बसलाय तो.
हां
मला वाटलं तुम्हाला बघून आला.
सी पावडर लांब ठेव जरा.
आई दोधी आला.
लाय हो, डॉगी आला.
पाऊस
खाओ, माऊस पण खाओ <laughs>
आती
खाओ.
सी सी सी.
चला म्हणजे घरी आलेलो आहे आणि आज ऊन पडलं अक्षरशः. अवनी मगाशी अंगणात खेळत होती ना का?
पाऊस येतोय पण पाऊस येतोय पण ऊन पडलंय.
अंगणात खेळत होती ना?
खेळत होती हो, मस्त खेळली दगडी बिगडी.
हां, अंगणात म्हणजे मला वाटतं गावी आल्यास पहिल्यांदा अंगणामध्ये खेळली असेल, कारण अंगणात येताच यायचं नाही. पाऊस पाऊस, ऊन आलं ना? अरे बापरे, आता काय करायचं? ऊन आलं. हाय कर अवनी, हाय.
आई दीदी ऊन.
हां डेजी, ऊन लागेल ऊन.
लागेल. चल चल. हा आमचा पाहुणा ब्लॅकी. ॲक्च्युली त्याचं नाव आहे वीरू, आम्ही त्याला ब्लॅकी नाव ठेवलं आहे. मस्त ना? आणि ब्लॅकी ब्लॅकी. हां, ये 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 ब्लॅकी. जेवण झालं आहे आताच ब्लॅकीचं पण.
Allah Katoi Kemas
अल्ला खातोय. हिमाट नाही, भात होता तो.
Bat Batai Bat Balabat
चला मंडळी, घरी आलो आहे, जेवलो. ब्लॅकीला पण जेवण दिलं आहे, अवनीचं पण जेवण ऑलरेडी झालेलं. अवनीला पाव आवडतो, काय वडा तर खात नाही, त्यामुळं बटाटा वडा घेऊन आलेलो, वडापाव तर झालेला आहे वडापाव. आणि आज कोलबवणी होतं, कोलबवणी आणि भात, त्याच्यानंतर भाकरी, असं सगळं जेवण होतं. तर जेवण झालेलं आहे मंडळी. तर आता घरी आलो तर जरा आराम असेल. तर आज सकाळपासून व्हिडिओला सुरुवात आहे. नदीवर जाऊन आलेलं, संगमेश्वरला जाऊन आलेलं. हां हां, लागला लागला, हां झालं. तर
Didi Lala Didi Lalai
हां, good night, good night Daisy.
Nunani
Blackie बसलाय ना, अंडी घालून बसला.
Bastoi Mandi Oh Katoi
हां, काय खातोय, काय खातोय?
Pan Pan
पान खातोय. <laughs> तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. अवनीची बडबड खूप वाढले गावाला आल्यावर.
Bas Didi Bas
बस बस त्याची बस,
Beti Beti Bas Allah Bas Didi Bas Bas La Tela
हां बस. तिथं कुठं बसेल? अल्ला बसला रे, ऐकलं तुझं. चला चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया.
Didi Ya Bye Allah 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 Tela Ka
भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा bye bye. हां आला डॉगी, आला आला, चला खा खा, आला आला <laughs> वरती आला.
Allah Ya Beti Beti Allah I I
कुठे जायचं आहे? हां, तो पण निघाला, डॉगी निघाला.
Chel Tela I
चला चला,
Tela Mummy bye.
Bye mummy.
Eh Chen
चल
Jadi Chen
चल
Papa Tela.
चला.